नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी नारायण राणे यांनी केलेल्या जरांगे पाटलांच्या विरोधातील वक्तव्याने जरांगे पाटलांनी घेतला चांगलाच समाचार, राणेंसह दिला संपूर्ण भाजपला मोठा इशारा. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मराठा आरक्षणावरून जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली. त्यात नारायण राणे यांनी खालच्या भाषेत जाऊन जरांगे पाटलांवर टीका केली होती. तेव्हा जरांगे पाटलांची हालत ही अतिशय गंभीर होती. त्यानंतर कोर्टाच्या आदेशानुसार जरांगे पाटलांना पाणी देऊन स्वस्थ करण्यात आले आणि स्वस्थ झाल्यानंतर राणेंच्या वक्तव्याची खबर त्यांच्या कानावर आली व त्यानंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जो राणेंचा समाचार घेतला त्यावरून मात्र राणेंच्या पायाखालची जमिनी निश्चितच हललेली असेल. जरांगे पाटलांनी म्हटले की नितेश राणेंना मी सांगतो, समजून सांग, एवढ्या वेळेस मी सुट्टी देतो, पण जर परत मराठा असून मराठ्यांच्या विरोधात कुजबूज केली तर येणाऱ्या निवडणुकीत तुला दाखवतो तू कसा निवडून येतो. ज्या भाजपाच्या जीवावर एवढी बडबड करतो त्या भाजपाला सुद्धा जरांगे पाटील माहिती आहे, अशा शब्दात जरांगे पाटलांनी नारायण राणेंनी केलेल्या वक्तव्याला त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर दिले. तसेच पुढे बोलताना जरांगे पाटील म्हणाले की तुम्ही सामान्य मराठ्यांना कमी समजता का? हा लढा सर्वसामान्य मराठी माणसांचा आहे, यात कुणाच्याही आरक्षणाला धक्का लावण्याचा हेतू नाही. भाजपने जातीचेच माणसं जातीच्या विरोधात उभे करून दिले आणि यासाठी मोठे काम हे नारायण राणे करतायत, असा देखील आरोप जरांगे पाटलांनी सरकारवर तसंच नारायण राणेंवर लावला. त्यामुळे नारायण राणेंमुळे येणाऱ्या निवडणुकीत भाजपची खरंच बऱ्याच ठिकाणी कोंडी होणार की काय, अशी चर्चा राज्याच्या वर्तुळात वेगाने सुरू आहे. तर मित्रांनो, जरांगे पाटलांनी नारायण राणे यांना दिलेल्या इशाऱ्यानंतर मराठा समाजामुळे येणाऱ्या निवडणुकीत भाजपची कोंडी होणार की नाही, तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.